अनु इकडे पावसाचं गाणं म्हणून दाखव.
अरे रे पावसा, ए रे रे पावसा, तुला देतो पैसा, पैसा पैसा जरा खोटा, पाऊस आला मोठा.
हां, आणि दुसरं कुठलं येतं?
एगे एग सरी, माझे मडके भरी, सर आली धावून, मडके गेले वाहून.
हां, आणि दुसरं कुठलं शिकवतात बाई शाळेत गाणं?
जुग जुग
हां, तो उभा राहा. हां, परत म्हण.
जुग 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 अगीन गाडी दुरात रेषा भेट गाडी पलती सोरे दाऊ.
काय काय पलती?
पलती नाही, पलती शोभे पाहूया पाहूया पाहूया, मामाच्या गावाला जाऊया.
हां हां, पुढे. शुभ संध्याकाळ मंडळी. संध्याकाळचे 6 वाजलेत आणि वातावरण बघा, ढगाळ वातावरण झालं आहे पावसाचं. इकडे हिरवगार पण झालं आहे. ते तिकडे उभी काय करते, कोण आहे ओळखा. याला बघते वाटतं मांजराला. आजीबाई आहे. <laughs> काय घे?
काय करताय तुला?
हां, आई कुठं जातेस संध्याकाळची?
आता फिरायला, संध्याकाळचं पावसातनं फिरायला जायचं.
हां, कुठे फिरायला जातेस? हां,
ते आता इकडं फिरून यायचं रस्त्यावरनं.
तिकडं जाते, कोणाकडे जातेस?
त्या म्हातारीकडे जात आहे.
काय घे?
हा,
का
भाजी आणायला, भाजी.
भाजी कसली?
पेरा इथला बिया, चिबडी, तोशी, कारेती, भोपलं मा भोपलं.
बिया कसल्या कसल्या आणणार आहेस? आणि काय रे ती लावायची कुठं?
हा, अंगणात लावायचं. आपलं अंगण केवढं मोठं आहे.
<laughs> इकडे लावायच्या.
हे इकडं आहे, इकडं दाखव, हे बघ केवढं आहे अंगण.
इकडे लावायचा चिबडीनी, दोडकं, पडवला आणि मग पावसालाच खायच्या. मग माप माप खायचे ना.
पावसाळ्यात लागली माझं खायची.
आजीबाई बिया आणायला जाते.
चला,
हे बघ, याला पण घेऊन जाता बघ.
नेलाय.
<laughs> तो फिरताय तुझ्यासोबत जायला बघताय वाटतं.
येऊ नको. ता दुसरा कुठं गेला? गेला कुठं ता?
काय माहिती. बंड्या यो यो गेला फिरायला.
गेला. त्याला धुवायला पाहिजे होतं, आज आंघोळ घालायला पाहिजे होती, आज गुरुवार होता.
भाव तिकडं. उद्या घालू उद्या. हा पाऊस गडगडतोय, आवाज बघा येतोय. तो गेलो तुझ्या मागून,
ए
तो बघ चढलो कुठं तर झाडावर. हा बघ, बघ आला, हाक मारला. ते बघ गेली ती बघ.
नाही जाऊ दे, नको.
हां, <laughs> जा तिच्यासोबत जा. जा रे, जा तू जा.
ए मी नाही येत आहे, तू जा.
हां, जा तिच्यासोबत, जा तिच्यासोबतच
आता बघा मागं जा, तिकडे जायला नको, मागं बघू.
जा.
जा
जा बघतो तुला. <laughs>
जा.
जा तिच्यासोबत. <laughs>
ते गाडीवर तांदूळ टाकला का?
टाकलाय. मित्रांनो, संध्याकाळचे 6, सव्वा सहा झालेले आहेत आणि वातावरण ढगाळ झालेलं आहे. आणि आजीबाईची गडबड बघा काय ती, तर बिया बिया आणायला जाते आतापासूनच रुजवायला. म्हणजे पावसाला सुरुवात झाली की भरपूर जणांची हेच गडबड असते. तवशाचे बिया शोधा, कारित्याच्या शोधा, पडवलाच्या. इकडे बघा पीठ याच्या अननस लावला तयार झाला आहे, खायला भेटणार आहे अननस मला लवकरच. बघ वातावरण झालं आहे, पाऊस पडेल का नाही माहीत नाही इकडं. आणि पोरं आहे ना तिकडं खेळतात बॅट बॉल क्रिकेट. हे बघ भरपूर जण आहेत. इकडं JCB उभा आहे, नवीन खरेदी, नवीन घेतला, परवाच घेतला, माहीत नव्हतं कोणाला. ए नवीन घेतला गे. हा हा सांगू नको कोणाला, आणि पार्टी पण नको मागू. हा मग पार्टी आता मागू नकोस. हे बघ नवीन नवीन खरेदी. इकडं पोरं सगळी आपली क्रिकेट खेळतात हे बघा. आणि त्याच्यात पतू लांब पोरगा जास्त पत्तू आहे सगळ्यात जास्त. इकडूनची फणं बिनच घेऊन आलेत. हा हा बघ उम्या बघ इथं बसलेला आहे. हा हा एडिट कर. काय आणलं गे, काय आणलं फणस
राहुल दादा
आहे काय?
हा.
पाऊस लागेल की नाही बघा. इथं ही पेरणी केली आहे, पेर आहे ह्याच्यावर जायला. पण तू बॉलिंग करणार, संकू खेळणार, बघूया पहिलाच मारा. कशा केलता बॉक्स? हा सगळे टाक मारतो बघ तिकडून. हा सुरुवात सुरुवात. एक एक खेळता की टीम टीम खेळता भाय? ए इकडे आहे, इकडे आहे, इकडे आहे. हो अडस रे, बॉलिंग बघाय ती. हा खास स्पीडला आहे बॉल. टीम टीम खेळता बाय. तुमच्यात कोण आहे? टीम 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 बघ आहे ती. संकू, अजू, आकाश. एक सगळी आहे. नो नो आहे, नो आहे, नो आहे, नो आहे. दाखवू शकतो मी. नो आहे. पाव किलो कशाला उभा राहिलेला तू? हां तू काय खेळतो, बॅटिंग की बॉलिंग?
बॉलिंग.
हां आता बॉलिंग तू कर, बघूया टाकतोस काय. टाकशील ना? इकडे आहे आता. नो दोन बॉल दोन. काय काय खायला खावा जा, खावायला पैसे मागजा.
खाऊला पैशांचा. हां हां दादू इकडे सांगते सांगते, दाखवते दाखवते.
नको, नको, नको.
कितवीला आहेस तू? कितवीला आहेस तू?
अंगणवाडीत आहे.
आणि तू दादू?
अंगणवाडीत आहे.
हां तू पण अंगणवाडीत आहे?
अंगणवाडीत आहे. आणि आता खालच्या शाळेत गेला.
होय, पहिलीला गेलास?
पहिलीला गेला. हा.
शिकवतात का? शिकवतात पहिलीला? काय शिकवतात? हां हां
एक दोन अंक एक दोन.
कविता कुठली पावसाची सांग दाखव म्हणून. पावसाची कविता म्हणून दाखव.
मला नाही
पावसाचं गाणं म्हणून दाखव. दादू बोल. हां दोघं जण बघा. इकडे इकडे अनु इकडे पावसाचं गाणं म्हणून दाखव.
अरे रे पावसा तुला ए रे रे पावसा तुला देतो पैसा, पैसा पैसा जरा खोटा, पाऊस आला मोठा.
हां आणि दुसरं कुठलं येतं?
एगे एग सरी माझे मडके भरी, सर आली धावून मडके गेले वाहून.
हां आणि दुसरं कुठलं शिकवतात बाई शाळेत गाणं?
जुग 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 अगीनगा दुलांचा रेषा हवेत गाडी
हां मन जुगजुग. काय काय काय? परत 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 दोघा उभा राहा इथं, उभा राहा. हां परत म्हण.
जुग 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 अगीन गाडी दुरांचा रेषा हवेत गाडी पलती शोभे
काय काय पलती?
पलती नाही, पलती शोभे पाहूया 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 मामाच्या गावाला जाऊया जाऊया मामाच्या गावाला जाऊया.
हां हां पुढे असं शिकवतात. आणि दुसरं?
मामाचा गामोटा सोन्या चांदीचा पेटा.
हां पुढे
थांब मामाच्या चांदीचा. दादू बोल. मी देणार.
विसरते. मस्तपैकी पाऊस धरला आणि क्रिकेटचा सामना चालू आहे. अरे मी येलो जो एक बॉल नाही शिवला आल्यापासून बॅटला. किती रन मारलं? नाही, दुसरं दुसरं म्हण. हे दुसरं म्हणा ना. दुसरं कुठलं शिकवतात?
काय ते?
काय दुसरं कुठलं शिकवतात? हां दुसरं काय शिकवतात? अरे अजून खेळतो आम्ही लव. दुसरं काय शिकवतात रे? हा जा आता आंघोळ करायचा, आंघोळ करायचा,
आणि थांब जरा.
आंघोळ करायचा.
पाऊस येईल की नाही काय माहिती, कधी येईल काय माहिती. मित्रांनो, असं गावात क्रिकेट खेळण्याची मजाच वेगळी. आणि आता तर कोण खेळत नाही, पण पेरं पण गेलं आणि मध्ये शिव्या पण खातील. अजून उगावलं नाही, आता सुरुवात केलं नाही, पण शिव्या देतील, खातील बघ सगळ्यांना.
मालक इथंच आहेत, मालक बॉलिंग टाकतात.
हां, निर्लज्ज निर्लज्ज माणूसच खेळू शकतो पावसातून.
मालक बॉलिंग टाकतात.
हा, कांडाईचा मालक आहे माण्या, याच्यामुळे काय बोलत नाहीत कोण.
ये.
वा, संध्याकाळचं वातावरण. चला, बॅटिंग कोण करतोय? पतू करतोय.
पाणी टाकलं. मी पहिली ओव्हर टाकणार आता.
पतू पतू बॅटिंग करणार आता.
हा, बघूया आता.
हां, बघूया. प्रथमेश, प्रथम प्रथम पहिला बॉल आउट नको बा, मी आला,
ये ये ए संस्कार या.
मी आला, बॉल हरवला.
ए मुन्ना.
दुसरा घे, दुसरा घे, दुसरा घे.
घे घे घे.
हां हां, कडक कडक.
बॉल दिसत नाही.
बॉल दिसत नाही, पण आवाज आल्यावर समजतंय.
अलग पेरे.
बोला ना पांडा.
ए जा, बोला नाही, जा जा. तुझ्या कांडाला म्हणून काय तू बसून राहशील?
बोय.
हां, जा. का तुला उगाच न घेतली नाही, शिव्या दिली तर तुला पहिलं पुढं करणार. <laughs> हा? काय?
संकेत दा भरकाटलेला.
हा, तू हे कर, हे कर, कॉमेंट्री कर. हा, कर कर.
नग लागलं.
आता बॉलिंग करतोय तर तू खेळतोय तिकडं. <laughs> पाव किलो घेवडा झाला. म्हणजे काळोख झाला भरपूर आणि पाऊस येण्याची शक्यता आहे. थोडा थोडा निपलू लागला आहे आणि आमच्याकडं पाऊस सुरू झाला की पहिली लाईट जाते. हे लाईट आहे होण्या, लाईट आहे काय? आहे ना, आतापर्यंत तरी लाईट आहे, पण कधी जाईल सांगू शकत नाही. चमक मिमकत आहे. मित्रांनो, कालोख पण भरपूर झाला आहे. तर आताचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. छोटासाच होता, इथून बाहेर पडलो, इथपर्यंत गेलो, व्हिडिओ पूर्ण झाला. गावचं जीवन हे गावचं जीवन असतं. कधी म्हणजे व्हिडिओ चालू केला की व्हिडिओ चालूच आपला, नुसतं कॅमेरा चालू झाला की. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. आपल्या व्हिडिओ गावचेच असतील आणि गावातील जीवन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा एक आनंद जो असतो गावी राहणं, असं मस्ती मजा करायचा, ते तुम्हाला व्हिडिओद्वारे तुम्हाला पोहोचवण्याचा प्रयत्न असतो छोटासा माझा कोकणकर RG या यूट्यूब चॅनलद्वारे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. आता काय आपले व्हिडिओ येतीलच, पाऊस पण सुरू होतोय, पेरा पण बाकी आहे, अर्ध्याने केला नाही सुरू अजून. आता शेती सुरू झाली की आपले व्हिडिओ भरपूर येतील आणि पाऊस पण सुरू होतोय, तर पावसातून काय इकडे तिकडे फिरतच असू आपण. आणि कमेंट पण करा, काळजी घे, हे घे, सगळेजण माहिती आहे काळजी घेऊनच फिरणार वगैरे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटू एका चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. लगे रहो थेट कोकणातून कोकणकर RG के साथ सगळ्यांना मित्रांनो कोकण दर्शन. चलो आता साठी tata bye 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 करा, Bye bye.
Bye bye.
चलो पाऊस पण आला आता.
तर व्हिडिओ थांबवूया. व्हिडिओ छोटे छोटेच येतील, पण आपल्या कोकणातील एकदम मस्ती मजाक आणि आपले कोकणी जीवन दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न असेल. चलो बाय बाय कर, टाटा बाय बाय.
बाय बाय.
भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, है ना?
हम्म हम्म.
भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आताचा व्हिडिओ इथंच थांबूया.
उद्या उद्या भेट.
हा बघ कडकडतोय. चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.
तू आता हे बंद कर.
टाटा कर.
टाटा.
टाटा. चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू.
आजीला भेटा.